हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच सुंदर पद्धतीनं बाही कटिंग कशी करायची एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला शिकवणार आहे. टेपचा अजिबात वापर न करता ही बाही कटिंग आपण पाहणार आहोत. फक्त आपल्याला घ्यायचा आहे मापाचा ब्लाऊज आणि आपला जो पेपर आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे अशा पद्धतीनं डबल फोल्ड करून. तर इथं बघा एकदम सोप्या पद्धतीनं अगदी नवीन शिकणारेही सहज बनवतील, एकदम पहिल्यांदा बघितल्या बघितल्या बनवतील इतकी सोपी कटिंग मी तुम्हाला आज दाखवणार आहे बघा. आणि एका सिंपल बाही कटिंगपासून आपण वेगवेगळ्या बाही डिझाईन्स म्हणजे फुग्याची बाही असू दे किंवा आता लेटेस्ट जी आलेली चंद्रा बाही आपण जी म्हणतो म्हणजे जी नि कोपऱ्यापर्यंत असते बघा, तर ती सुद्धा बाही आपल्याला याच एका पॅटर्नवरून सहज बनवता येते बघा. तर इथं मी लेवल करून घेत आहे पेपरचा. तर एकदम लेवलमध्ये आपल्याला काटकोनात असा पेपर घ्यायचा आहे डबल फोल्ड करून. आणि मापाचा ब्लाऊजही मी घेतलेला आहे बघा. जी घडी आहे ती आपल्या बाजूला ठेवायची आहे आणि ओपन जे जी बाजू आहे ती पुढच्या बाजूला आपल्याला ठेवायची आहे बघा. आणि इथं बघा आपल्याला ब्लाऊज जो आपला आहे तर तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. तर इथं सिंपल एकदम चार ते साडेचार इंच इतकी बाही आहे बघा ही. तर त्यावरून आपल्याला आता एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवते की कशी बाही कटिंग करून घ्यायची. म्हणजे आपलं जे पेपर कटिंग असतं तर ते एक एकदम सिंपल पद्धतीनं आज आपण करणार आहोत. तर इथं बघा मी बाही घेतलेली आहे, उलटी केलेली आहे आणि जी घडीची बाजू आहे बाहीची तीच आपल्याला पेपर कटिंगच्या घडीवरती ठेवून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. तुम्हाला अशी ही ट्रिक कोणीही आजपर्यंत दाखवली नसेल. एकदम सिंपल पद्धतीनं फक्त एक ते दोन मिनिटात आपलं बाही कटिंग होतं. तर इथं बघा मी मार्जिन ठेवलेलं आहे पाव इंच, म्हणजे आपण जिथं शिलाई घालतो ब्लाऊजची तर त्यासाठी काटासाठी मी पाव इंच मार्जिन सोडलेलं आहे. आणि तिथून आपली जी उंची आहे बाही उंची तयार, तर त्याचं मार्किंग आपल्याला पहिल्यांदा करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं. इथं आलेली आहे आपली तयार उंची आणि तिथून पाव इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे मुंढ्यासाठी, म्हणजे जिथं आपण शोल्डरला आपली बाही अटॅच करतो तर त्यासाठी पाव इंच आणि खाली बाहीची जी शिलाई असते तर तिथे पाव इंच अशा पद्धतीनं अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे बघा. आणि बाही अशा पद्धतीनं व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीनंच मार्किंग करायचं आहे बघा. समोर पण पाव इंच मार्जिन आणि जिथं आपला मुंढ्यातली जी शिलाई असते ती मार्जिन सकट आपल्याला पकडायची आहे. तर इथं बघा मार्जिन इतकं येतंय, आपली शिलाई धरून इतकं मार्जिन येतंय, तर तिथं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे आणि आपली तयार बाही इतकी येणार आहे बघा. तर इतकं मार्जिन आपलं जवळजवळ दोन ते अडीच इंच मार्जिन झालेलं आहे. आणि आता आपली जी मुंढ्यातली शिलाई असते तर बरोबर त्या ठिकाणी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर तयार बाही आपली इतकी होते.
तुम्ही पाहत असाल तयार बाही आपली इतकी होणार आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला पाव इंच ॲड करायचं आहे बघा. एकदम सिंपल पद्धतीनं आणि एकदम सोपी अशी ही पद्धत आहे, तुम्ही पाहत असाल. आणि पाव इंच ॲड केल्यानंतर आपल्याला मार्जिन तसंच पुढं कंटिन्यू करायचं आहे बघा तिरक्यामध्ये. तुम्ही बघू शकता आपली जी शिलाई आहे तिथून आणि मी अर्धा ते एक इंच इतकं मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, कारण आपल्याला कापडात दुमडून आपण शिलाई घेत असतो यासाठी. तर आता आपल्याला फक्त हे दोन पॉईंट एकदम बाहीच्या आकारामध्ये व्यवस्थित व्यवस्थितपणे अटॅच करायचे आहेत बघा. अशा पद्धतीनं ड्रॉ करून घ्यायचा आहे, कच्चा ड्रॉ करायचा आहे पहिल्यांदा आणि त्यानंतर आपल्याला फिक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम सिंपल पद्धतीनं मी ड्रॉ करून घेतलेला आहे आणि अगदी दोनच मिनिटात आपलं बाहीचं कटिंग ही रेडी झालेलं आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर किती सोप्या पद्धतीनं बाही कटिंग झालं तुम्ही पाहू शकता. तर ही झाली बाहीची उंची आणि हा बाहीचा मुंडा तयार आणि तिथून आपल्याला मार्जिन पण सोडलेला आहे आणि बाहीचा आकारही सोडलेला आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता इतकी आपली रेडी बाही होणार आहे आणि ते आपलं दोन ते अडीच इंच इतकं मार्जिनही मिळालेलं आहे आपल्याला. खूपच सोपी अशी ही पद्धत आहे बघा. एकदम नवीन शिकणारे ज्या ताई असतील, माझ्या मैत्रिणी असतील तर त्यांना ही ट्रिक खूपच सोपी जाणार आहे बघा. काहीही टेपचा आपण अजिबात इथं उपयोग केलेला नाही आहे आणि एकदम सिंपल पद्धतीनं आपलं बाही कटिंग झालेलंही आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला न चुकता सेंटर पॉईंट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपली बाही रेडी झालेली आहे बघा. जर ह्यामध्ये आपल्याला उंची जर वाढवायची असेल तर तीही आपण वाढवू शकतो. फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपण जिथं खालचं टिपेचं मार्जिन केलेलं आहे तर तिथून फक्त आपली उंची खाली वाढवत जायची आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार जर तुम्ही म्हणत असाल तर तो आपल्याला कधी द्यायचा आहे, जेव्हा आपण बाही अटॅच करून घेऊ अस्तरला तर त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीनं पेपर कटिंगमध्ये आपण आकार कट करायचा नाही आहे, कारण ते उलट सुलट करताना आपल्या कशा होतात, एकाच बाजूच्या किंवा डाव्या तर डाव्या, उजव्या तर उजव्या बाजूच्या दोन्ही बाह्या चुकून तयार होतात बघा. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण समोरचा भाग कट करायचा नाही आहे. जेव्हा आपली बाही पूर्ण स्टिच करून अस्तरला जॉईंट करून तयार होते किंवा जर हात शिलाईची पट्टी आपण करणार असतो साध्या बाहीला, म्हणजे साध्या ब्लाऊजच्या बाहीला बिना अस्तरच्या, तर तेव्हा आपल्याला मग पुढचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर किती सुंदर पद्धतीनं आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेलं आहे बघा सिंपल बाहीचं. तर आता याचवरून आपल्याला फुगाबाही जी असते, सिंपल नॉर्मल जी फुल फुगाबाही असते शॉर्टमध्ये, तर ती कशी कटिंग करायची तर तीही एकदम सोप्या ट्रिकनं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी पहिल्यांदा पेपर जे आहे ते आपलं व्यवस्थित कट करून घेते बघा. काटकोनात आपल्याला पेपर पहिल्यांदा कट करून घ्यायचा आहे.
तुम्हाला दाखवते इथं. फक्त ह्याच हाच डायग्रॅम वापरून किंवा हाच बाहीचा पॅटर्न वापरून आपण फुगा बाही एकदम सोप्या पद्धतीनं कट करून घेऊ शकतो. म्हणजे जेव्हा तुम्ही पेपर कटिंग ब्लाऊजचं करत असाल तर तेव्हा फक्त अशी साधी बाही जर कट करून ठेवलीत तर त्यावरून आपल्याला अनेक प्रकारच्या बाह्या सहजपणे बनवता येतात बघा. तर तीच ट्रिक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. साध्या बाहीपासून आपण वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बाही डिझाईन कशा बनवू शकतो, ते पण एकदम कमी वेळेत, जास्त दगदग न होता किंवा जास्त वेळ न खाता आपली ही बाही रेडी होते. तर इथं मी मगाच्या सारखाच डबल फोल्डचा चौकोन घेतलेला आहे बघा पेपर कटिंग करण्यासाठी. तर आता आपल्याला कसं करायचं आहे, एकदम सिंपल फुगाबाही आपण बघणार आहोत, जी एकदम नॉर्मलमध्ये असते, साधी फुगाबाही बघा मी दाखवत आहे. तर एकदम सिंपलमध्ये वरती फुगा असतो आणि खाली फुगा असतो, अशा पद्धतीची शॉर्ट फुगाबाही आपण पाहणार आहोत किंवा आपण त्याला गोपी बाही असंही म्हणतो, तर ती आपण बघणार आहोत. तर ह्याच बाहीचा उपयोग करून आपण ती बाही एकदम दोनच मिनिटात करू शकतो बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा फुग्यासाठी आपण ज्या चुन्या पाडतो तर त्यासाठी पहिल्यांदा आपण इंच टेपने किंवा अशा पद्धतीनं पट्टीच्या साहाय्याने सुद्धा इंच इंचामध्ये दोन ते अडीच इंच इतकं मार्जिन आपल्याला पहिल्याच घडीच्या बाजूला ठेवून घ्यायचं आहे बघा. तर दोन इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. जर तुम्हाला जास्त फुगा हवा असेल तर तुम्ही अडीच ते तीन इंचही ठेवू शकता, आपल्या आवडीनुसार तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता बघा. तर इथं मी दोन इंच फुग्यासाठी म्हणजे चुन्या पाडण्यासाठी दोन इंच ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीनं तिथून घडीपासून आपल्याला दोन इंचावर अशा प्र प्रकारे बाही ठेवायची आहे आणि सिम्पली बाहीचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे बघा. एकदम सोपी अशी पद्धत आहे. तर मुंड्याचा आकारही आपण कच्चा ड्रॉ केलेला आहे बघा इथं. आणि शेवटचं जे घडीपर्यंत जे आपली बाहीचं मार्जिन येतं, मार्जिन किंवा आपण जी कटिंग असतं तर तिथंपर्यंत मी मार्किंग करून घेतलेलं आहे बघा. तर इथून पुढं बघा आता कसं फुग्यासाठी आपण कसं मार्किंग करणार आहोत. तर आपली जी बाही असते तर हे फक्त चुन्यांसाठी आपण मार्किंग केलं. मग जर आपल्याला फुगा पाहिजे असेल भरपूर वरती जर वरच्या दंडाजवळ म्हणजे शोल्डरजवळ जर फुगा पाहिजे असेल तर आपल्याला एक्स्ट्रा हे उंची वाढवावी लागते बाहीची. तर इथं मी दोन ते अडीच इंच इतकी उंची वाढवून घेत आहे बघा. दोन इंच इतकी उंची वाढवलेली आहे. जर तुम्हाला आणखी मोठा जर फुगा पाहिजे असेल तर तुम्ही अडीच ते तीन इंच इतकीही उंची वाढवू शकता. तर आत आता आपला जो बाहीचा आकार होता तर त्याला जुळवत जुळवत आपल्याला हा पॉईंटही कव्हर करून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीनं तुम्ही पाहत असाल.
तर अशा पद्धतीनं आपला बाहीचा आकार हा होणार आहे. तर साधी सिंपल गोपी बाही ही आपली रेडी होणार आहे बघा. तर फुग्यासाठी आपण उंचीही वाढवलेली आहे आणि रुंदीमध्येही आपण वाढवलेलं आहे दोन इंच. तर इथं बघू शकता तुम्ही बरोबर मधोमध आपल्याला दोन्ही बाजूला कट करून घ्यायचे आहेत, कारण बरोबर दोन्ही बाजूला मधोमध आपले चुण्या आल्या पाहिजेत बघा. तर यासाठी वरच्या बाजूलाही मार्किंग करून घेतलेलं आहे. तर तिथंपर्यंत आपल्या चुन्या येणार आहेत किंवा त्याहीपेक्षा जर तुम्हाला चुन्या पाहिजे असतील तर त्याही तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीनं गोपी बाही जी असते शॉर्टमध्ये फुगा बाही, तर त्याचंही कटिंग आपण सिंपल बाहीप्रमाणे करून घेतलेलं आहे, एकदम सिंपल पद्धतीनं. तर बघा अशा पद्धतीनं मुंड्यामध्ये म्हणजे आपली जी मुंड्यामध्ये आपली जी बाहीची शिलाई जाते तर तिथं गोपी बाही ही शॉर्टच असते, जास्त शिलाई किंवा कापड तिथं नसतं. तर एकदम सिंपल पद्धतीनं गोपी बाही ही आपली ह्या साध्या बाहीवरूनच कटिंग झालेली आहे बघा. तर साधा फुगा बाही असं मी याला मार्किंग करत आहे. आणि ही आपली साधी बाही सिंपल जी आपली रेग्युलर असते तर ती. तर ह्या दोन प्रकारच्या बाह्या झाल्या. तर याचवरून आता आपण ति तिसऱ्या प्रकारची बाही पाहणार आहोत. तर तिसऱ्या प्रकारची बाही म्हणजे आता जी लेटेस्ट आलेली आहे चंद्रा बाही, तर ती ही एकदम सिंपल पद्धतीनं साध्या बाहीवरून आपण कशी कटिंग करू शकतो तर तेही मी तुम्हाला आता दाखवते. तर फक्त एकदम सिंपल अशी ही पद्धत आहे साध्या बाहीची. तर जर आपली लॉंग बाही जर आपण करणार असू, जर बाहीची उंची वाढवणार असू तर फक्त आपल्याला खालच्या बाजूला एक्स्ट्राचं कापड कटिंग करायचं आहे बघा, ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि फुगा बाहीचंही तसंच आहे. गोपी बाही जर शॉर्टमध्ये आणि लॉंगमध्येही असतात, दंडापर्यंत ही फुगा बाही केली जाते. तर फक्त ह्यामध्ये आपल्याला उंची वाढवत जायची आहे बघा, बाकी काहीच बदल करायची गरज नाही आहे. तर आता आपण बघणार आहोत चंद्रा बाही. तर एकदम सिंपल पद्धतीनं सोप्या पद्धतीनं ह्या दोन बाह्या आपल्या कटिंग झालेल्या आहेत. आणि जी आपली जी चंद्रा बाही असते तर त्याचा आकारही आपल्याला वेगवेगळे का काढावे लागतात, तर ते मी तुम्हाला आता दाखवते. तर इथं आपल्याला घ्यायचं आहे पेपर कटिंग करण्यासाठी पेपर. तर इथं मी पेपर घेतलेला आहे आणि आता आपल्याला साधे बाहीच वापरून चंद्राबाहीचं जे पॅटर्न आहे तर ते करायचं आहे बघा, एकदम सिंपल पद्धतीनं. जर तुम्ही प्रत्येक वेळी पेपर कटिंग करणार नसाल तर डायरेक्ट कापडावरती, अस्तरच्या कापडावरती तुम्ही हे मार्किंग करू शकता बघा, एकदम सिंपल पद्धतीनं. ए अगदी दोन ते तीन मिनिटात हे आपलं मार्किंग होतं. तर इथं आपण मगाशी दोन इंच इतकं चुन्यांसाठी रुंदी ठेवली होती घडीला, पण इथं आता मी अडीच ते तीन इंच इतकी ठेवत आहे बघा. तीन इंच इतकी मी रुंदी जास्त ठेवलेली आहे, कारण चंद्राबाही जी असते तर त्याला मोठ्या मोठ्या जरा प्लेट्स आपल्याला पाडाव्या लागतात आणि थोडे जास्त प्लेट्स पाडावे लागतात बघा. तर त्यासाठी मगाशी जी पद्धत होती तर त्याच पद्धतीनं आपल्याला बाहीचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे, पण यामध्ये थोडेसे बदल आपल्याला करावे लागणार आहेत. तर इथं बाहीची उंची ही आपल्याला किंचितशी वाढवायची आहे बघा, कारण चंद्राबाहीलाही फुगा असतो, एकदम चपटी बाही ती बरोबर वाटत नाही, थोडासा आपल्याला फुगा करावा लागतो. तर तीन इंच मी इतकी उंची जी आहे बाहीची ती वाढवलेली आहे बघा. किंवा जर तुम्हाला कमी पाहिजे फुगा असेल तर तेही तुम्ही यामध्ये ॲडजस्ट करू शकता बघा. तर दोन इंच मी इतकी ठेवलेली आहे, कारण आपली जी खालची पट्टी आहे दंड घेरापाशी तर ती येणार आहे, त्याचीही रुंदी जास्त असणार आहे बघा. तर त्यासाठी मी फक्त दोन इंच इतकी उंची बाहीची वाढवलेली आहे आणि फुग्यासाठी आपल्याला तोही आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर जो आपली मुंढ्यामध्ये शिलाई असते तर त्यामध्येही आपल्याला एक ते दीड इंच किंवा दोन इंच इतकं मार्जिन किंवा आपण जे म्हणू शकतो कापड एक्स्ट्रा ठेवावं लागतं, कारण ती लाँग बाही असल्यामुळे काखेत खेचल्यावानी होतं. तर त्यासाठी तिथेही आपला आकार असा वाढवून घ्यायचा आहे बघा. तुम्ही पाहू शकता एकदम सिंपल पद्धतीनं जसा सिंपल बाहीचा आकार आहे तर त्याप्रमाणेच हा ॲडजस्ट करत आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी रुंदी चुन्यांसाठी रुंदी वाढवली होती घडीला, त्यानंतर उंची दोन इंच वाढवली फुग्यासाठी. आणि आता जिथं आपल्या मुंड्यात जी शिलाई असते बाहीची तर तिथंही मी दीड ते दोन इंच इतकं वाढवलेलं आहे बघा उंचीला. तर ही हा झाला वरचा भाग. आणि आता आपल्याला खालची जी पट्टी आहे ती क किती कट करायची, तर जिथपर्यंत आपल्या चुन्या येणार आहेत तर तिथून आपलं पुढचं मार्किंग घ्यायचं आहे, म्हणजे तो आपला दंडघेर होईल बघा. तर हा वरचा भाग आपला सगळा चुन्यांमध्ये जाणार आहे, मी तुम्हाला मार्क करून दाखवत आहे. आणि तिथून पुढचा भाग जर तुम्हाला आणखी जरा थोड्या चुन्या पडवायच्या असतील तर त्याही तुम्ही वरच्या मुंड्याला म्हणजे वरून खालीपर्यंत आपला तिरक्या अशा चुन्या येतात बघा, तेही खूपच सुंदर दिसतं. तर त्याही प्रकारची एकदम सुंदर बाही याच पॅटर्नमध्ये आपली तयार होते. तर चुन्यांच्या बाहीचे दोन तीन भरपूर असे प्रकार आहेत. प्लेन चुन्या ज्या असतात एक सरळ चुन्या, तर तीही बाही होते. त्यानंतर तिरके व्ही आकारामध्ये ज्या चुन्या होतात तर तीही बाही यामध्ये तयार होते बघा. तर अशा पद्धतीनं चंद्राबाहीचं आपलं पॅटर्न तयार झालेलं आहे. फक्त आता काय करायचं आहे तर खालची पट्टी आपण ज्या रुंदीची घेणार आहोत तर त्या रुंदीची आपल्याला आवडीनुसार ठेवायची आहे. आणि रुंदी तुम्ही पाहत असाल तर चुन्याचं अंतर सोडून आपल्याला जेवढी रुंदी शिल्लक राहिलेली आहे तर तेवढ्या रुंदीची आपल्याला खाली पट्टी घडीला घ्यायची आहे बघा, म्हणजे आपली चंद्राबाही रेडी होते. तर एवढी सिंपल अशी ही पद्धत आहे आणि पॅटर्न ही खूपच सिंपल आहे बघा चंद्राबाहीचा. तर साध्या बाही अनुसार आपण दोन ते तीन प्रकारच्या बाह्या इथं बघितलेल्या आहेत. तर याचमध्ये जे ते मध्ये त्रिकोणी पॅच लावून जी बाही होते तर तेही तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता बघा. तर अशा पद्धतीनं आपले हे तीन प्रकार आज तीन ते चार प्रकार आपले बाहीचे कटिंग करून झालेले आहेत. खूपच सुंदर पद्धतीनं, एकदम सोप्या पद्धतीनं अगदी एक ते दोन मिनिटात आपले साई साध्या बाहीचं कटिंग होतं. फक्त आस आपला जो ब्लाऊज आहे तो मापाला घेतला की आपली बाहीची कटिंग होते. आणि इथं बघा साधी जी फुगा बाही आहे गोपी बाही, तर त्याचंही मी कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि दोन्ही ज्या बाह्या आहेत फुग्याच्या तर त्याला आपल्याला जो समोरचा मुंड्याचा आकार आपण कट करतो एक्स्ट्राचा तो नाही कट करायचा, कारण त्या फुग्याच्या बाह्या असल्यामुळे कोणताही उतार वगैरे आपल्याला त्यामध्ये कट करायचा नाही आहे. फक्त जी आपली साधी बाही आहे त्यामध्ये फक्त आपल्याला समोरच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या तिन्ही बाह्या व्यवस्थितपणे कटिंग झालेल्या आहेत. खूपच सुंदर पद्धतीनं जास्त वेळ न घालवता डायरेक्ट तुम्ही कापडावरतीही अशा पद्धतीनं कटिंग किंवा मार्किंग करून घेऊ शकता आणि अगदी कमी वेळेत आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बाह्या यामध्ये तयार होतात. तर सुंदर पद्धतीनं ह्या आपण बाह्या आज बघितलेल्या आहेत एकदम सोप्या पद्धतीनं. एकदम कमी कमी चुने ज्यांना पाहिजे असेल किंवा कमी चुन्यांमध्ये कमी फुगा बाही पाहिजे असेल तर त्यांनी फक्त घडीला दीड ते दोन इंच इतकंही मार्जिन ठेवून ही साधी बाही वापरून तुम्ही तीही बाही करू शकता. आणि जर एल्बोपर्यंत एल्बोपर्यंत आपल्याला जे असतं ब्लाऊज, आता नवीन प्रकारचे कोपऱ्यापर्यंतचे ब्लाऊज निघालेत, तर फक्त उंचीला अशा पद्धतीनं वाढवायचं आहे आणि हीच बाही घेऊन आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीनं. अशा पद्धतीनं घडीला ही बाही ठेवायची आहे वरच्या मुंड्याला आणि खालून फक्त रुंदी वाढवून आपले ते दोन पॉईंट आपल्याला अटॅच करून अशा पद्धतीनं मोठी जी बाही असते आपली कोपऱ्यापर्यंत तर तीही आपण इतक्याच सोप्या पद्धतीनं करू शकतो. तर आज मी तुम्हाला ती चार प्रकारच्या बाह्या एकाच बाहीपासून, सिंपल बाहीपासून कशा सोप्या पद्धतीनं बनवायच्या हे मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. एकदम सोपी ट्रिक आहे साधी बाही तयार करण्याची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.